Thane जिल्ह्यातील badlapur येथील एका नामांकित शाळेत 4 वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करण्यात आले असल्याची संतापजनक घटना समोर आली. सदर घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असून पालकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. badlapur येथील नामांकित शाळेत घडलेल्या घटनेचा आज Ahmednagar शहरातील शालेय शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला आहे. मेहर इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने काळ्या फिती लावून मूक मोर्चा काढण्यात आला होता. आयोजित मूक मोर्चा शाळेतील विद्यार्थी, पालक, माता, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. लाडक्या बहिणीला पैसे नको, सुरक्षा द्या असे म्हणत विद्यार्थिनींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आज आम्ही ठाणे जिल्ह्यातील badlapur येथील शाळेत 4 वर्षाच्या मुलीवर जी अत्याचाराची घटना घडली त्याच्या विरोधात एक निषेधार्थ आज आम्ही एक मूक मोर्चा आयोजित केला होता. या मूक मोर्चात शाळेतील सर्व विद्यार्थिनी सहभागी झाल्या. माझा एक प्रश्न आहे की नोटाबंदी एका रात्रीतून होऊ शकते, लॉकडाऊन एका रात्रीतून होऊ शकतं, एका रात्रीतून सगळे निर्णय घेतले जातात, 1500 रुपयाचा आम्हाला आमिष दाखवलं जातं. मग ही जी घटना घडली आहे या अत्याचारी जो आहे त्याला का एका रात्रीतून फाशी दिली जात नाही? आज आमच्या सर्व महिला, मुली आणि आम्ही सर्वजण असुरक्षित वातावरणात वावरत आहोत. आम्हाला कोणी वाली आहे की नाही? आम्हाला सरकारचे 1500 रुपये नकोत, पण आम्हाला सुरक्षितता हवी, हीच आमची मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सर्व मेहर इंग्लिश स्कूलचे प्रातिनिधिक स्वरूपात माता, पालक, विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षिका येथे आलो आहोत. आमची एकच मागणी आहे, शासनाने याचा गांभीर्याने विचार करून आमची जी महिलांची असुरक्षितता आज महाराष्ट्रात झाली आहे त्यामुळे या जो आरोपी आहे त्याला ताबडतोब फाशी देण्याची त्यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा आणि आमच्या महिलांना त्यांनी न्याय द्यावा.
माझे नाव आरोही विजय गायकवाड आहे. मी इयत्ता 6वीत शिकते. माझ्या शाळेचं नाव मेहर इंग्लिश स्कूल आहे. अजय शिंदेने 2 नर्सरीच्या मुलींवर अत्याचार केलेले आहे, त्याच्यामुळं कलेक्टर ऑफिसला आलेले आहे. त्याला फाशी व्हावा म्हणून.
मेरा नाम आरती पाचोले है. मेरे बच्चे मेहर इंग्लिश स्कूल में पढ़ते हैं. आज मेहर इंग्लिश स्कूल से मौन रैली निकाली गई थी. अक्षय शिंदे ने जो भी गलत काम किया है, इसके लिए हम सब यहाँ कलेक्ट्रेट में आज इकट्ठे हुए हैं ताकि उसे फांसी दी जाए और दोबारा ऐसा कोई गलत काम नहीं करे.